राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं बावीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत जनविश्वास सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. सप्ताह काळामध्ये पर्यावरण संरक्षण, संवर्धन यासह काही सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पासष्टावा वाढदिवस आज पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. या निमित्तानं जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली पक्ष कार्यकर्त्यांची बैठक झाली. अठराव्या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील बदलती राजकीय समीकरणं आणि आगामी विधानसभा निवडणूक या दोन विषयांवर बैठकीत चर्चा झाली. निमंत्रक अनिल साळोखे यांनी जिल्ह्याचा राजकीय आढावा घेतला. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार Kolhapur जिल्ह्यात बावीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत जनविश्वास सप्ताह आयोजित केल्याचं सांगण्यात आलं. महायुती सरकारनं घेतलेले लोकहिताचे निर्णय जनतेपर्यंत पोहोचवणं, विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला चोख उत्तर देणं, पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन यासह अन्य सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी निवास डोले, संभाजीराव पवार, बाबुराव जांभळे, मधुकर जांभळे, पोपट रणदिवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.